शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई. शेतकऱ्यांना काळी दिवाळी साजरा करायला लावणारे.
दिवाळीच्या आधी खरीप हंगामामध्ये या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. शेतकरी बांधवांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे आणि या शेतकरी बांधवांना दिलासा देण्याकरता शासनाने हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि सगळ्या विरोधी पक्षाच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्त झालेली होती. आणि अपेक्षा होती की अशा परिस्थितीमध्ये दिवाळी साजरा करायला शासनातर्फे मोठं अनुदान नुकसान भरपाईच्या माध्यमातून मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु शासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत आणि अतिशय तुटपुंजी अशी मदत जाहीर केलेली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची ही योग्य वेळ होती. सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणं हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं असताना राज्य सरकार झोपेचं सोंग घेऊन झोपलेलं आहे आणि या राज्य सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहोत. आगामी काळात संपूर्ण कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई न मिळाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील.